पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसूत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. एके दिवशी जगाचा मालक परब्रह्म परमात्मा पांडुरंग नामदेवांना एकांतामध्ये घेऊन गेलेले आहेत आणि नामदेवाला सांगू लागलेले आहेत की मी सर्वांभूती आहे, हा निश्चय तू मनामध्ये असू दे. त्यावेळेला नामदेवराया म्हणू लागलेले आहेत की हे मला सांगणं कशासाठी पाहिजे, तुझ्या कृपे करून मी सर्वांभूती दया करतो आहे. आणि मग नामदेवाचं चित्त पाहण्यासाठी पंढरीनाथ पंढरीश परमात्मा पांडुरंगाने कुत्र्याचं रूप धारण केलं आणि द्वादशीचा दिवस होता, त्या दिवशी यात्रेमध्ये फिरू लागलेले आहेत. कुणी जेवायला बसलेला आहे, त्यांच्याजवळ ऋषिकेशी भगवंत जाऊ लागलेले आहेत, पण कुणीसुद्धा घास टाकत नाहीत. त्या कुत्र्याला दटावून हाकलून देऊ लागलेले आहेत. कुणाच्या कणकीमध्ये तोंड घालू लागलेले आहेत, तिथं त्यांना शिक्षा करू लागलेले आहेत, हाणू लागलेले आहेत. पण ते पंढरीनाथ आहेत, ते काही कुणाच्या हातामध्ये सापडणार आहेत का? तरी ते लगबगेनं पुढं जाऊ लागलेले आहेत. कुणी फराळ करीत बसलेला आहे आणि त्यांच्याजवळ त्या कुत्र्याच्या रूपामधला पंढरीश परमात्मा पांडुरंग गेलेला आहे, पण कुणीच त्यांना घास टाकत नाही. बळच उचलून पटकन कोडवळ उचललेली आहे, त्याच वेळेला त्यांना हाणू लागलेले आहेत. ब्राह्मण जेवायला बसलेले आहेत, तिथं जाऊन तिष्ठत उभा राहिलेले आहेत, पण कुणीच घास टाकत नाही. पांडुरंग परमात्मा हा मनामध्ये आश्चर्य करू लागलेला आहे की एवढी यात्रा भरलेली आहे आणि कुणी त्या यात्रेमध्ये महायात्रा करून कुणी आलेलं होतं, त्यांचं सोहळं पाहिलेलं आहे आणि कुत्र्याच्या रूपामधले चक्रपाणी भगवंत हळूच येऊन त्यांना स्पर्श करतायत. त्याच्यातला एक जण म्हणू लागलेला आहे विटाळ झालेला आहे, आणि एक जण म्हणू लागलेला आहे अरे तो काळा कुत्रा आहे, त्याचा विटाळ होत नाही, असं धर्मशास्त्रामध्ये ऐकलेलं आहे. काही शेतकरी जेवण करण्यासाठी बसलेले होते, त्यांच्याजवळ जगज्जीवन परब्रह्म परमात्मा गेलेला आहे आणि त्यांच्याजवळचं अन्न पळत जाऊन उचललेलं आहे, तेच त्यांनी हिरावून माघारी घेतलं. आणि मग सगळ्या अशा यात्रेमध्ये फिरत असताना रुक्मिणी पती परब्रह्म परमात्मा हे मुक्या प्राण्याविषयी किती प्रेम आहे, भूतदयेचा खरेपणा किती आहे हे पाहू लागले. पण कोणाचाही भाव सर्वांभूती नाही, सर्वांभूती भगवंत आहे हे कुणालाच कळालेलं नाही असं भगवंताला कळून आलं. कुणी म्हणू लागलेलं आहे, अरे हा कुत्रा या यात्रेमध्ये कसा आला, याला हाकलून द्या, याला पिटाळून लावा, असं जगज्जीवन परमात्म्यानं ऐकलेलं आहे. आणि मग त्यावेळेला परमात्मा काय करतो आहे, नामदेव महाराजांच्या जवळ गेलेले आहेत आणि ताबडतोब त्या नामदेव महाराजांच्या जवळची रोटी उचललेली आहे, तोंडामध्ये घेतली आणि पळू लागलेले आहेत. विष्णुदास नामदेव महाराजांनी हे पाहिलं, हातामध्ये तुपाची वाटी घेतलेली आहे आणि त्या कुत्र्याच्या पाठीमागं पळू लागलेले आहेत आणि म्हणू लागलेले आहेत, थांब थांब, कोरडी रोटी खाऊ नको, हे तूप माझ्याजवळ आहे, या तुपाच्या बरोबर खा. त्या कुत्र्याच्या जवळ ताबडतोब धावत पळत गेलेले आहेत आणि नामदेव महाराज त्या कुत्र्याच्या मुखामध्ये अतिशय आवडीनं घास भरवू लागलेले आहेत. रुक्मिणी कांत परब्रह्म परमात्मा अतिशय प्रेमानं जेवण करत बसले. असं हे कौतुक पाहिलेलं आहे. सगळे लोक नामदेव महाराजांना हसू लागले, एकमेकांना खुणेनं दाखवू लागलेले आहेत आणि काय काय बोलू लागले ते ऐका. म्हणू लागले, अरे या नामदेवाला येड लागलेला आहे, कुत्र्याला जेवू घालतो आहे आणि याचा सर्वांभोवती समभाव आहे, याला वेगळेपणा दिसतच नाही. जसं या पृथ्वी तलावरती न्यून असं काही दिसत नाही. गाई आणि वाघ यांना ढग सारखाच पाऊस देतो, पौर्णिमेचा चंद्र सर्वांच्यावरती सारखाच प्रकाश टाकतो आणि तसं हे नामदेवाचं अंतःकरण आहे. हेच आम्हाला आता कळलं गेलेलं आहे. राजहंस पक्षी आणि ससाणा यांच्यासाठी आकाश हे सारखंच आहे, तसं नामदेवाचं मानस आहे. सूर्य उगवलेला आहे, तो सूर्य राजासाठी सारखा आहे आणि रंकासाठी, दिनासाठी, भिकाऱ्यासाठी सारखाच आहे. त्याच्यामध्ये द्वैत कल्पना कुठलीच नाही. असे विष्णुदास या जगामध्ये वर्तत असतात.
आणि मग हसून पंढरीश परमात्मा पांडुरंग नामदेवाला म्हणू लागलेले आहेत की हे नामदेवा, अरे तुम्हाला कुत्र्याच्या रूपामध्ये सुद्धा कसं ओळखलंस? त्यावेळेला नामदेव महाराज म्हणू लागले की माझे गुरु विशोबा खेचर, त्या सद्गुरूंनी हे देवराया तुझी खूण मला सांगितली, असं कौतुक दाखवलं. आणि रुक्मिणीकांत पंढरीश परमात्मा अदृश्य झाले. लोक सगळे मनामध्ये आश्चर्य करू लागले, म्हणू लागले धन्य भक्ती नामदेवाचे आहे. कुत्र्याच्या रूपामध्ये जगन्निवास श्री विठ्ठल पांडुरंग परमात्मा काहीही अट्टहास न करता, सायास न करता आम्हाला भेटला, पण आम्ही त्याला भोजन घातलं नाही. आमचं जे निज कर्म आहे त्याला आम्ही भुललो गेलो. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसूत हनुमान की जय, उमापती महादेव की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.